नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 27 सिंहस्थनगर सिडको नाशिक येथे माजी नगरसेविका किरणताई कामणे दराडे, शिवसेना नेते Nitin Datir, Republican Party of India जिल्हाध्यक्ष डॉक्टर अविनाश शिंदे, युवासेना युवा नेते सुमित दातीर, शिवसेना विधानसभा प्रमुख जीवन दिघोळे यांच्या वतीनं श्री स्वामी समर्थ केंद्र सिंहस्थनगर येथे भव्य मोफत डोळे तपासणी तसेच 500 नागरिकांची तत्काळ शस्त्रक्रिया शिबिराचं भव्य आयोजन करण्यात आले. यावेळी लोकप्रतिनिधींनी नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय.
अतिशय महत्त्वाचा म्हणजे एक उपक्रम व डोळे तपासणी आणि त्याचबरोबर ऑपरेशनचा जो काही विडा उचललेला आहे आणि त्याकरता आज वेगवेगळ्या डॉक्टरांच्या टीमा इथं आलेल्या आहे आणि सर्व प्रकारची तपासणी विनामूल्य, कुठेही पैसा वगैरे डोनेशन वगैरे नाही. आणि त्याचबरोबर ज्या लोकांची ऑपरेशन ठरली जाणार आहे त्यांची उद्या ऑपरेशन हॉस्पिटलमध्ये अतिशय महत्त्वाची हे सर्व काही होणार आहे. आणि म्हणून असे जे उपक्रम माऊली नेहमी सांगतात की 80% समाजकारण आणि 20% फक्त अध्यात्म, आणि त्याला अनुसरून आमच्या सिंहस्थनगर केंद्रातल्या या सर्व सेविकरी आणि त्याचबरोबर त्यांच्या संबंधित जे काही सर्व काही आमचे सेविकरी आहे आणि त्यांनी आजचा हा जो काही उपक्रम जो काही केलेला आहे त्याकरता प्रत्यक्षात गुरुमाऊलींचे आशीर्वाद त्यांनी पाठवलेले आहे. आणि मग मी
आज आपल्या श्री स्वामी समर्थ केंद्र यांच्या माध्यमातून आज आपण आपल्या सेवेकरांसाठी, आपल्या प्रभाग क्रमांक 27 मधील नागरिकांसाठी आज फ्री ऑफ कॉस्ट मध्ये डोळ्यांचे ऑपरेशन केलेत आणि आज जे शिबिर भरवले त्यात आपण डोळे फ्री चेक करणार आहे. थायरॉइडच्या टेस्ट असेल, बाकी कोणतं ऑपरेशन असेल, हाडांच्या रिलेटेड काही समस्या असेल, या सगळ्यांवर आपण आज निवारण करणार आहोत. आणि आज आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी आपण एक आरोग्य सेवक म्हणून गेल्या 6-7 वर्षापासून काम करतोय. त्याच माध्यमातून आज आपण या कॅम्पचं इथल्या लोकांसाठी आपण आयोजन केलेलं आहे. आणि जसं परमपूज्य गुरुमाऊली जे सांगतात की 20% अध्यात्म आणि 80% समाजकारण, त्याच अनुषंगाने चालून आपण या समाजकार्याची आज सुरुवात करत आहोत.
nagar इथे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे शिवसेनाच्या वतीने आणि आमच्या नगरसेविका किरणताई, नितीन दातीर, सुमित दातीर, जीवन दिगोळे आणि अविनाश भाऊ शिंदे यांच्या सर्वांच्या वतीने हे शिबिराचा लाभ घ्यायचा आहे. शिबिर आयोजित केलेलं आहे आणि सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. प्रभाग क्रमांक 27 या प्रभागात या शिबिर जागोजागी चौका चौकात आपण पॉम्पलेट वाटून, सर्वांनी वाटून आणि चौका चौकात वाटून जागी जागी आपण शिबिर घेणार आहोत. त्यांनी सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यायचा आहे, हीच आमच्या पक्षाच्या वतीने सर्वांना विनंती राहील. धन्यवाद.
शिवसेना व रिपब्लिकन सेना यांच्या वतीने संयुक्तरित्या मोफत आरोग्य तपासणी तसेच हाडांचे आजार तसेच जे वृद्ध व्यक्ती आहे ज्यांच्या डोळ्यांचे प्रॉब्लेम आहे त्यांच्या डोळ्यांच्या ऑपरेशनचं या ठिकाणी मोफत असं ऑपरेशन हे संयुक्तरित्या करून दिल्या जाणार आहे. आपण बघितलं असाल वरती शिंदे साहेब व आनंदराज आंबेडकर साहेब यांनी युतीची घोषणा केली असताना भीमशक्ती व शिवशक्ती ही पूर्ण महाराष्ट्रात जादू एकदम जोरात चालू आहे. त्याच्याच माध्यमातून प्रभाग क्रमांक 27 मध्ये एकत्ररित्या काम चालू केलेले आहे आणि काम चालू करत असताना सर्वप्रथम जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्या ज्या समस्या आहे त्यांना काय गरज आहे, आज काळाची गरज काय आहे, कारण खूप लोक असे आहे की ज्यांची परिस्थिती नाही, की ज्यांना दिसत नाही, पण त्यांची परिस्थिती नसल्याने त्यांना डोळ्याला दिसत नसताना आहे त्या परिस्थितीत त्यांना दिवस काढावा लागतात. पण हे संयुक्तरित्या ऑपरेशन करून एक प्रकारे या वरिष्ठांचा ज्येष्ठांचा आशीर्वाद भीमशक्ती शिवशक्तीला भेटेल आणि भीमशक्ती शिवशक्तीचा विजय हा पूर्ण महाराष्ट्रात होईल असे आम्हाला वाटतंय.
शिबिराचं आपण आयोजन केलेलं आहे, तरी बऱ्याचशा लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि अजूनही काही लोक असतील तर त्यांनी पण त्याचा लाभ घ्यावा. आज जरी कोणाला माहिती नसेल तर आपण सर्वीकडे पॉम्पलेट वाटलेले, तर ते पॉम्पलेट वाचा. जर पॉम्पलेट नाही सापडले तर आपल्या प्रभागातल्या नगरसेवकांना भेटून शिवसेनेच्या आणि त्यांना ती माहिती विचारा आणि त्या माहितीनुसार इथं शिबिरास हजर होऊन सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
काशीनाथ बर्वे. मी शिबिरामध्ये ऑपरेशनला आली होती. बाळासाहेब दराडे, किरणताई गामणे यांच्या सहकार्यानुसार माझे डोळ्यांचे ऑपरेशन एकदम फुकट झाले, फ्री झाले. एकही रुपया न लागता ऑपरेशन करून दिले त्यांनी माझे. त्यांचे आभारी आहे मी. आणि आमच्या एरियाला नगरसेवक किरणताई गामणे असेच आले पाहिजे. आम्हाला त्यांची खूप आवड आहे.
मधुकर मुरलीधर गवळी, राहणार CS nagar, प्रभाग क्रमांक 27. आमच्या इथले नगरसेवक ताई दराडे या नेहमी शिबिर घेतात आणि शिबिरातून आम्हा गोरगरिबांना चांगला फायदा होतो. दवाखान्यात डॉक्टर 500 रुपये तपासायचे घेतात, तर इथं आम्हाला सगळं मोफतमध्ये इलाज केला जातो.
आजी, तुमचं नाव काय?
वत्सलाबाई उके. डोळे तपासाय हे दादा आणून दिले बापा हे.
आता आपल्याला एवढा माणसाला समजते का?
किरणताई आणि बाळा दराडे यांनी शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराचा आम्हा सगळ्यांना लाभ होत आहे आणि असेच शिबिर घेत राहू आणि आम्हाला याचा फायदा हो.
उत्तम धर्माधिकारी.
ठीक आहे, बस.
इथं कशासाठी आले आपण?
देव तपासणी.
केलंय.
आयोजन यांनी केलं, बा दराडे.
परत एकदा हा? नियोजन कोणी केलंय बाबा हे?
किरणताई, देव तपासणी.
यावेळी आलेल्या नागरिकांनी सर्व लोकप्रतिनिधींचे आभार मानत आम्हाला असेच लोकप्रतिनिधी हवे जी प्रत्येक नागरिकाच्या आरोग्याची काळजी घेतात असं सांगत आभार मानले. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.